डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. स्थानिकांना न्याय मिळालाच पाहिजे, स्थानिकांना न्याय मिळालाच पाहिजे. नोकरी आमच्या हक्काची, नोकरी आमच्या हक्काची, नोकरी आमच्या हक्काची. अमेझॉन मुर्दाबाद, अमेझॉन मुर्दाबाद, अमेझॉन मुर्दाबाद. माझं नाव आशिष अनिल थोरात आहे. मी भीमसैनिक जनरल कामगार युनियनचा अध्यक्ष आहे. तसेच त्यामध्ये ऐंशी टक्क्याच्या व्यतिरिक्त जे सुपरवायझर लेवलला आहे त्याच्यामध्ये पन्नास टक्के घ्यायचा हा शासन निर्णय आहे. त्या शासन निर्णयाप्रमाणे आम्ही जेव्हा माहिती घेतली त्यावेळी ॲमेझॉन यांना पत्रव्यवहार केला की आपल्या इथे जे स्थानिक कामगार किती आहेत त्यांची माहिती आम्हाला द्यावी व जर तिकडचे स्थानिक नसतील तर जे स्थानिक कामगार आहेत त्यांची भरती तुम्ही करून घ्यावी, अशी आम्ही त्यांना विनंती केली होती. परंतु त्यांनी ती विनंती आमची मान्य केली नाही. तसेच हा जो शासन निर्णय हा सगळ्या कंपन्यांवर लागू होतो, तरी शासनाला वारंवार सांगून सुद्धा शासनाने सुद्धा याची दखल घेतली नाही आणि ही दखल न घेतल्यामुळे तेथे राहणाऱ्या स्थानिक नागरिकांवर आणि स्थानिक बेरोजगार जे आहेत त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. आणि त्यामुळे भीमसैनिक जनरल कामगार युनियनच्या वतीने आम्ही सरकार किंवा शासनाचे डोळे उघडण्याकरता व ॲमेझॉन कंपनी याचे डोळे उघडण्याकरिता आपण एक दिवसीय उपोषण घेतलेलं आहे. जर आजच्या दिवसामध्ये आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर हे येणाऱ्या काळामध्ये आम्ही जागोजागी जाऊन प्रत्येक कंपन्यांविरुद्ध तसेच महाराष्ट्रभर हा विषय घेऊन जाऊन जो शासन निर्णय आहे त्याची अंमलबजावणी करण्याबाबत जनजागृती करू.
आजपासून दीपावलीचा आरंभ होतोय. आज वसुबारस आहे, काय वासरू पूजन होतंय आजपासून. नेमक्या त्या ज्या मागण्या आहेत त्या सरकार दरबारी जाऊन मान्य होण्याकरता नेमकं सरकारने काय करायला पाहिजे?
प्रधान सचिवांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात आम्ही स्पष्ट म्हणलेलं आहे की दोन हजार आठचा जो कायदा आहे त्याप्रमाणे प्रत्येक कंपन्यांनी तो त्या कायद्याचे पालन करावे आणि त्याकरिता आम्ही सकाळी निवेदन दिलेलं आहे. आता त्यानुसार अजूनही आमच्याकडे कुठलाही उत्तर आलेलं नाही आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की जर तिकडं जो स्थानिक राहणारा कामगार आहे त्याला त्याच ठिकाणी जर नोकरी भेटली, आणि हा शासन निर्णय आम्ही काय आमच्या मनाचं सांगत नाही आहे, जर त्याला त्याच ठिकाणी नोकरी भेटली तर त्याला सगळ्या गोष्टींपासून सुविधा भेटतील आणि इतर ज्या त्याला जो धगधगीचं जीवन जे आहे त्याच्यापासून कुठेतरी थोडाफार तरी मदत होईल. आमच्या मागण्या ज्या आहेत त्या छोट्याच मागण्या, काही मोठ्या मागण्या नाही आहे. शासनाने त्या मान्य कराव्या आणि कामगारांना न्याय द्यावा.
आंदोलनाचे निष्पक्ष हे होणार आहे की समजा आज आम्ही एक दिवशी उपोषण तरी ठेवलं आहे, आमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या, आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही एक थोडे दिवस सोडून परत आम्ही आमरण उपोषणाला बसणार. तरी पण सरकार आमचं नाही ऐकलं तर उग्र आंदोलन आम्ही छेडणार आणि पूर्ण महाराष्ट्रभर हे उग्र आंदोलन असेल आणि अतिउग्र आंदोलन असेल आणि सरकारला त्याला भाग पाडायला लावू आम्ही.
किती कामगारांवरती शासन निर्णयामुळे परिणाम होतोय? जर
प्रत्येक प्रत्येक कंपनीमध्ये ऐंशी टक्के कामगार भूमिपुत्र पाहिजे, मग आणि वरच्या लेवलला पन्नास टक्के ते शासनाचे नियम आहे, शासनाचा नियम ते मानतच नाही, मग ते कुणालाच घाबरत नाही. मग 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 सरकार मग सरकार सत्तेवरती असून काय फायदा, या सरकारने राजीनामा द्यावा, माझं आमचं असं ठाम मत आहे. अजूनपर्यंत तर नाही आणि बहुतेक जणांनी पाठिंबा पण दर्शवला आम्हाला. आणि आमचं मागणं रास्त आहे त्याच्यामध्ये, म्हणजे हे नाही, आमचं मागणं रास्त आहे म्हणजे त्या भूमिपुत्रांना न्याय मिळाला पाहिजे.
भीमसैनिक जनरल कामगार यूनियन जो काम कर रही है लोगों के लिए, कि रोजगार देने के लिए, तो कंपनी में जो भी कंपनी है अस्सी टक्के जो यहाँ के लोगों को, स्थानिक लोगों को काम देना चाहिए, तो उनको भी विनती पत्र दिया जाता है तो उसके पर रिस्पॉन्स नहीं देते हैं, तो ये गलत है। सरकार को भी इसमें ध्यान देना चाहिए कि इतनी बेरोजगारी देश में आज बढ़ती जा रही है, लोग भूखे मर रहे हैं। और आपने कहा दिवाली का समय है, पहली दिवाली है, तो अगर दिवाली के लिए उनके पास पैसे नहीं रहेंगे तो वो कहाँ से त्यौहार मनाएंगे? आप सोचिए, हर व्यक्ति है जो रोजगार करेगा तो उसकी फैमिली का घर गृहस्थी चलेगा, वो त्यौहार मनाएगा।
सरकारला पत्र गेलेलंच आहे आणि आमची अपेक्षा आहे या सरकारकडे की तिथल्या ज्या स्थानिक भूमिपुत्र आहेत त्यांना जसं त्यांचं जी आर आहे की ऐंशी टक्के हे स्थानिकांना नोकऱ्या मिळायलाच पाहिजे व जसं दोनशे चाळीस दिवसांनी कामगारांना कायमस्वरूपी केलं पाहिजे. आज ॲमेझॉन सारख्या इतरही कंपन्या आहेत, या कंपन्यामध्ये लाखो काम कर्मचारी काम करतात आहे, परंतु त्यांची एक पिळवणूक चालली आहे की त्यांचे जे मूलभूत हक्क आहेत, जवळजवळ दोनशे अडीचशेच्या पूर्ण कामगारांना हक्क आहेत, हे हक्क त्यांना पुरवले देत नाही, कंपन्या त्यांची पिळवणूक करते आहे. आणि आम्ही ह्या भीमसैनिक जनरल युनियनच्या माध्यमातून सरकारला व कंपन्यांना इथे आम्ही एक आव्हान करतोय, निवेदन देतो आहोत की तुम्ही वेळीच सावधान व्हा व कर्मचाऱ्यांचे जे देणं आहेत व युनियनच्या ज्या मागण्या आहेत त्या पास करा. जर ह्या पास झाल्या नाहीत तर आम्ही पूर्ण मुंबई नव्हे पूर्ण महाराष्ट्रभर ह्याचं वातावरण तापू व जागोजागी जनजागृती करून मूलभूत जे कामगार असतील, जे काय बेकार आहेत त्या बेकारांना ते जाणीव जाय. आणि सरकारला देखील आम्ही सांगू इच्छितो की इतर कंपन्या बंद झालेल्या आहेत, परंतु इथे जे काय या बाहेरच्या कंपन्यांची कामं चाललेली आहेत तिकडं जर त्यांनी जातीने लक्ष दिले तर इथल्या भूमिपुत्र, जसं शेतकऱ्यांचा उल्लेख झाला, शेतकऱ्यांच्या मुलांना देखील इथे रोजगार मिळू शकतो. आमची आपल्या माध्यमातून सरकारला देखील विनंती राहील की आम्ही जो आंदोलन घेतलाय याचा जास्तीत जास्त तुम्ही विचार करून या कंपन्यांवरती अंकुश ठेवून ज्या आमच्या मागण्या आहेत त्या कामगारांना न्याय हक्क मिळवून द्यावा.